मंडळी, महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे, त्या गावात 90% शेतकरी फक्त फळांची शेती करतात. कधीकाळी याच गावात शेतीत गहू, ज्वारी, बाजरी व्यतिरिक्त दुसरं पीक घेण्याचं धाडस कुणाचं होत नव्हतं. तेव्हा गावात पाण्याची सोय देखील नव्हती. पण आता हेच DhumalWadi भारतातील एक महत्त्वाचं गाव म्हणून उदयाला आलंय. या गावची महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव म्हणून राज्य सरकारने नोंद घेतली. फक्त एवढंच नाही तर हे गाव पर्यटन आणि फलोत्पादन क्षेत्रात जोरदार कामगिरी करत आहे. गावात जवळपास 200 कुटुंब राहत असतील, मात्र या गावचे वार्षिक उत्पन्न 25 कोटींपेक्षा जास्त आहे. आहे ना आगळं वेगळं गाव? आज आपण याच गावाची संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. कधी काळी कोरडवाहू शेती करणारं गाव आज फळांचं गाव म्हणून कसं उदयाला आलं, या गावात कोणत्या फळांची पिकं घेतली जातात, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. मंडळी, Satara जिल्ह्यामध्ये DhumalWadi नावाचं एक छोटंसं गाव आहे. गावची लोकसंख्या साधारण 1200 ते 1500 असेल. हे गाव तालुका असलेल्या फलटण शहरापासून जवळपास 18 किलोमीटर दूर आहे. हे गाव डोंगरदऱ्यांच्या वेढ्यात वसलेलं असल्याने गावाला सुंदर असा परिसर लाभला आहे. गावात फळबागांसाठी पोषक वातावरण आहे. नैसर्गिक आणि भौगोलिक परिस्थिती सुद्धा अनुकूल आणि या सुंदरतेमध्ये भर म्हणून गावालगतच नवकुंड आणि पाचकुंड असा नैसर्गिक प्रसिद्ध धबधबा आहे, ज्यामुळे हे गाव आता फळांच्या उत्पादनाबरोबरच पर्यटन क्षेत्रातही नाव मिळवू लागले. गावाची वार्षिक कमाई जवळपास 25 ते 30 कोटी आहे. एवढी प्रगती या गावाने केली आहे. पण सध्या जरी तुम्हाला हे गाव श्रीमंती आणि नैसर्गिक साधनसंपत्तीच्या गर्दीत दिसत असले तरी ही गावाची परिस्थिती सुरुवातीपासून अशी नाही. 1985च्या अगोदर धुमाळवाडीत फक्त कोरडवाहू पीक घेतली जायची. गहू, ज्वारी आणि बाजरी या पिकांची लागवड केली जायची. उत्पादन अगदी कमी प्रमाणात व्हायचं आणि त्यामुळे नफासुद्धा कमीच मिळायचा. पाहिजे तेवढं उत्पन्न आणि नफा मिळत नसल्याने गावकऱ्यांनी फळबागांची लागवड करायला सुरुवात केली. 1986 नंतर गावकऱ्यांनी फलोत्पादन विकास योजनेचा लाभ घेतला आणि डाळिंब फळबागांची लागवड करायला सुरुवात केली. पुढे 1990 ते 99 दरम्यान रोजगार हमी योजनेमुळे फळबागांची लागवड वाढली. गावातील शेतकरी मोठ्या प्रमाणात फळबाग करायला लागले. ज्वारी आणि बाजरीचे पिकं घेऊन जे शेतकरी 30 ते 40 हजार रुपये मिळवत होते, तेच शेतकरी आता एकरी 4 ते 5 लाखापर्यंत उत्पन्न काढायला लागले. यामुळे हळूहळू गावाची प्रगती व्हायला लागली. गेल्या काही वर्षांमध्ये या गावातील शेतकरी आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये विक्रीसाठी आपली फळे घेऊन जातोय.
यामुळे फक्त महाराष्ट्रच नाही तर आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा धुमाळवाडीची वेगळीच ओळख निर्माण झाली. सुरुवातीला DhumalWadi गावामध्ये शेतकऱ्यांना आपल्या घरात जाताना वाकून जावं लागायचं, पण फळबागांच्या विकासामुळे आज प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतातच मोठा बंगला बांधलाय. हा विकास फक्त शेतीत केलेल्या धाडसामुळे झालाय असं या गावातील नागरिक सांगतात. DhumalWadi गावामध्ये जेमतेम 200 कुटुंब राहत असतील. गावची लोकसंख्या सांगायची झाली तर 1300-1400 असेल. या गावाला लाभलेल्या शिवारामधील 1716 हेक्टर जमिनीपैकी 1345 हेक्टर जमीन ही निव्वळ डोंगराळ जमीन आहे. हिशोब केल्यानंतर लक्षात येईल की फक्त 371 हेक्टर जमीन लागवडीयोग्य आहे. सध्या या गावातील शेतकऱ्यांनी 371 हेक्टरपैकी 275 हेक्टर क्षेत्रावर फळबागांची लागवड केली आहे. या बागांमध्ये 20 पेक्षा जास्त फळांची लागवड करण्यात आली. एवढं मोठं धाडस या गावातील शेतकऱ्यांनी केलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून या फळशेतीमधून जवळपास 25 ते 30 कोटी रुपयांचं वार्षिक उलाढाल या भागात होते. म्हणूनच Satara जिल्ह्यातील DhumalWadi आज राज्यातील पहिल्या क्रमांकाचे फलोत्पादन करणारे गाव बनलं आहे. सध्या गावकऱ्यांनी पेरू, सीताफळ, डाळिंब, आवळा, चिंच, अंजीर, केळी, जांभूळ, ड्रॅगन फ्रूट, द्राक्षे, चिक्कू, लिंबू, संत्रा, नारळ, आंबा आणि पपई अशा जवळपास 18 ते 20 फळबागांची लागवड केली आहे. आता हे झालं शेतीमधलं उत्पादन, पण ह्याचबरोबर त्यांनी शेताच्या बांधावर सुद्धा फळाचीच झाडं लावली आहेत. त्यांनी बांधावर सफरचंद, काजू, मोसंबी, फणस, करवंद, खजूर, ब्लॅकबेरी, स्टार फ्रूट आणि वॉटर ॲपल अशा बऱ्याच फळांची लागवड केली आहे. यातून या गावाला लागलेले फळांचे वेड दिसून येत. आता ही झाली गावचा क्षेत्रफळ आणि पिकांची माहिती. पण या आधुनिक युगात DhumalWadi सुद्धा विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या वापरात मागे नाही. हे म्हणायचं कारण म्हणजे या गावातील सर्व फळबागांना ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाणी देण्यात येतं आणि ठिबकाच्या नियमित वापरामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत होते. गावकऱ्यांनी दिलेल्या अहवालानुसार फळबागांचे 100% व्यवस्थापन हे ठिबक सिंचनाच्या माध्यमातूनच केले जाते. याबरोबरच या फळबागांमध्ये आंतरपीक म्हणून भाजीपाला पिकवला जातो. हा भाजीपालासुद्धा 100% प्लास्टिक मल्चिंग पेपरवरच घेतला जातो, त्यामुळे त्याचे देखील क्वालिटी उत्पादन घेतले जाते. आणि विशेष म्हणजे या गावातील बरेच शेतकरी सेंद्रिय पद्धतीने शेती करतात, त्यामुळे त्यांच्या फळांना आणि भाजीपाल्याला चांगला दर मिळतो. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या पिकांना मोठी मागणी आहे. DhumalWadi गावातील काही शेतकरी बाजारपेठेसाठी फक्त पुणे, मुंबई किंवा छत्रपती संभाजीनगरवर अवलंबून नाहीत, तर त्यांचा माल हा महाराष्ट्राबाहेर जातो. गुजरात, हैदराबाद, बँगलोर आणि राजधानी दिल्लीसोबतच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सुद्धा त्यांच्या गावचा डंका आहे.
फक्त फळबागांच्या माध्यमातून हे गाव जवळपास 30 ते 40 कोटींची उलाढाल करत आहे. या गावातील शेतकऱ्यांनी आता RCC बंगले बांधले आहेत आणि आश्चर्य म्हणजे त्यांनी आपल्या घरांना चक्क पिकांची आणि फळांची नावं दिली आहेत. या गावातील शेतकरी एवढे प्रगत झाले आहेत की त्यांच्या मुलांनी चांगले शिक्षण घेऊन सुद्धा शेती करण्याचा पर्याय निवडला आहे. गावची लोकसंख्या कमी असल्याने शेतीच्या कामासाठी त्यांना दुसऱ्या गावावरून 200 ते 300 शेतमजूर बोलवावे लागतात. गावकरी शेतीस जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय किंवा कुक्कुटपालन करतात. या माध्यमातून गावात दररोज जवळपास 4 ते 5 हजार लिटर दुधाचे उत्पादन होते. या गावातील शेतकरी राज्यातील मोठमोठ्या कृषी प्रदर्शनांना आणि शेतकरी मेळाव्यांना हजर असतात. त्यांनी गावातील घरांच्या भिंतींवर फळबागांविषयीचे बरेच सुविचार लिहिलेले आहेत, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटक गावाकडे आकर्षित होत आहेत. या गावाला फळांचे गाव DhumalWadi असे नाव देण्यात आले आहे. असो, एक पारंपरिक शेती करणारे गाव ते आज महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव, हा DhumalWadi गावचा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वेगळ्या गोष्टींसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.